नामदेव शास्त्रींच्या भूमिकेचं वारकरी संप्रदायातून स्वागत करण्यात आलेलं आहे. देशमुख कुटुंबाला पाठिंबा दिल्यानं वारकरी संप्रदायाकडून स्वागत करण्यात आलेलं आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी 2 दिवसांपूर्वी केलेल्या विधानानंतर वारकरी संप्रदायातील संत महंतांनी नाराजी व्यक्त केली होती. कीर्तनकार आणि संतांनी सामाजिक एकोपा राहील यासाठी कार्य करायला हवं अशा प्रतिक्रिया उमटत होत्या. त्यानंतर धनंजय देशमुख यांनी महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेत त्यांच्याकडे पुरावे सादर केले. त्यानंतर महंत नामदेव शास्त्री यांनी भगवानगड देशमुख कुटुंबाच्या पाठीशी असल्याचं म्हटलं आणि त्यांच्या या भूमिकेचं आता वारकरी संप्रदायातून स्वागत केलं जात आहे.
महाराष्ट्रभर हा देशमुख कुटुंबियाविषयी या ठिकाणी हळहळ व्यक्त होते आणि यामध्ये अज्ञानी माणसाला सर्व गोष्टी माहीत आहेत आणि म्हणून या ठिकाणी महंत यांनी सुद्धा त्या कुटुंबाविषयी खऱ्या अर्थाने हळहळ व्यक्त केली पाहिजे. साधूचं अंतःकरण काय आहे, संतांचं अंतःकरण काय आहे त्यांनी दाखवलं पाहिजे आणि समाजामध्ये जे तेढ निर्माण होत चालली ती तेढ न निर्माण होता, कारण की मी नेहमी सांगत असतो की आरोपीला त्या ठिकाणी जात नसते, आरोपीला धर्म नसतो आणि त्या आरोपीने कुणीही असो मग त्यांनी जाती धर्माचं पांघरून घेतलं नाही पाहिजे.
म्हणजे धनंजय देशमुख यांचा आमच्या संतोष अण्णाचं जे काही दुर्दैवी त्या ठिकाणी हत्या झाली, त्या हत्येला जोपर्यंत आरोपीला त्या ठिकाणी सजा होत नाही किंवा त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत भगवान भक्तिगड त्यांच्या पाठीशी उभा राहील हे त्यांनी ज्यावेळेस ठाम सांगितलं त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्रातून वारकरी संप्रदायाचं म्हणजे एक मन फुललं की एक संतांचे विचार कसे असावेत, सगळ्यांसाठी न्याय देणारे असावेत आणि एवढ्या उंचीच्या माणसानं, एवढ्या महंत माणसानं त्या ठिकाणी ही भूमिका घेतली, स्वागतप्रिय आहे, आमच्या वारकऱ्यांसाठी समाधानकारक आहे.